अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. कशा आहात मित्र आणि मैत्रिणींनो? I hope मस्त आणि मजेत असाल. तर मैत्रिणींनो, उद्याला आहे गुरुपौर्णिमा आणि गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने आपण काय आणि कुठल्या सेवा कराव्या आणि कुठले शुभ कार्य करून त्याचे चांगले फळ आपल्या पदरात पाडून घ्यावे, आपल्या संसारासाठी, आपल्या मुलाबाळासाठी, आपल्या पतीसाठी, सर्वांच्या निरोगी आरोग्यासाठी आणि सुखसमृद्धीसाठी जे काही करता येईल ते आपण या या म्हणजे नाही का शुभ मुहूर्तावरती करू शकतो. आपल्या गुरुवर्यांचे म्हणजेच काय तर गुरुपौर्णिमेचं महत्त्व प्रत्येकालाच माहिती आहे. प्रत्येक मराठी माणसाच्या आयुष्यामध्ये गुरु हे असतातच आणि गुरु मराठी माणूस अक्षरशः गुरु करून घेतात, गुरु बनवून घेतात. प्रत्येक मराठी माणूस वैवाहिक जीवनानंतर प्रत्येकाला गुरु असतो. कुमारिका असल्यानंतर, कुमार असल्यानंतरही आपल्याला हजारोच्या संख्येनं आपल्या आयुष्यात गुरु हे स्थान येतं. अगदीच जन्मदात्यापासनं ते आपल्या मोठ्या कुठल्या पोस्टला जाईपर्यंत आपण बरेच चांगल्या चांगल्या गुरूंचे सान्निध्यात जात असतो. त्यांचं मार्गदर्शन आपण आचरणात आणून अतिशय असं मोठमोठं विद्वान पदव्या घेऊ शकतो. ते गुरुशिवाय काही शक्य नसतं, कारण देवाच्या नंतर आपण गुरु हे स्थान देवाच्या समानच मानलेलं आहे आणि त्यांचाच उद्या नाही का गुरुपौर्णिमेचं महत्त्व हे तर सर्वांना माहितीच आहे, अमावस्या आणि पौर्णिमा. तर अमावस्याच्या संदर्भामध्ये आपण हे नाही बोलत की नाही का शुभ काय का होणार, शुभ काय नाही होणार. आणि पौर्णिमेच्या दिवशी मात्र आपण अशुभ काही घडेल या गोष्टीची भीती अजिबातच नसते. कारण का तर गुरुग्रह मजबूत असेल तर पौर्णिमा म्हटलं की गुरुग्रह मजबूत असेल तर आपल्याला कुठल्याही गोष्टी म्हणजे नाही का कुठल्याही कार्यामध्ये बाधा येऊ शकत नाही आहे. ज्यांचा गुरुग्रह मजबूत असेल त्यांचे सर्व कामे सत्कर्मी लागतातच, त्यांचे सर्वच्या सर्व कामे यशस्वी होतातच आणि ते त्यांचं स्वप्न साकारतात. त्यांना तसं त्यांचा ग्रह, ज्यांचा ग्रह गुरुग्रह मजबूत आहे त्यांना काही गोष्टींना, कुठल्याच गोष्टींना सामोरं म्हणजे नाही का की वाईट गोष्टींना जास्त प्रमाणात सामोरं जावं लागतच नाही आहे. पण त्यांचाच काही लोकांचा का गुरुग्रह मजबूत असतो तर ते सेवा करतात.
आता नाही का बरेच आहेत असं पौर्णिमे अमावस्येला सुद्धा काही लोक पाळत नाही आहेत. आजकाल कोणी पाळत नाही आहेत. देवाला द्यायला आणि पदर नाही घ्यायला म्हणल्यासारखं कुणाचं चांगलं होतं, त्यांच्या नाही का प्रारब्ध चांगलं असतं म्हणून आत्ता चांगलं होतं असतं, पण ते काही काळ टिकतं. जो जो माणूस नाही का, जो माणूस आपलं नाही का की आपलं गुरु आपला देव विसरतो, ऐहिक नाही का विषयांनी थोडासा विसर पडतो, तर त्या लोकांसाठी हे काही काळापुरतं असतं. पण जे जे गुरुग्रह ज्यांनी नाही का आता समजा आत्ता सध्या सेवेमध्ये आहेत त्यांचं कालांतराने किंवा आपण नाही का आपण आजकाल तर असं झालं की आपण जेवढी सेवा करू त्याचं फळ जागेवरच असल्यासारखं आहे. अगदी काही काळातच आपल्याला त्याचे परिणाम दिसतात आणि प्रत्येकाला दिसतात. कष्टाचं फळ हे कायम मिळतं मिळतं. आपण जसं कार्य करू, आपण जसे कर्म करू, अगदी तसंच घडत आहे आणि घडतं आहे. आता सध्या हेच सिच्युएशन चालू आहे. आपण जसं कार्य करू त्याचंच फळ आपल्याला जशाच तसं मिळत आहे रिटर्न. तर त्यासाठी कसं आहे की आपला हा नाही का आत्ताचा नाही का उद्याचा म्हणजे 10 जुलैचा योग असा आलेला आहे की गुरुपौर्णिमा आहे, वार गुरुवार आहे. तर विषय असा आहे की का आपण काय करायचं आहे, कशाने आपण गुरुग्रह मजबूत करू शकतो. तर मित्र आणि मैत्रिणींनो, उद्या सकाळीच म्हणजे 10 तारखेला सकाळी, तसं पाहायला गेलं तर 9 जुलै म्हणजेच की आज संध्याकाळी 1:36 पौर्णिमाला प्रारंभ होत आहे आणि 10 जुलैच्या संध्याकाळी 2:06 पौर्णिमा समाप्ती होत आहे. तर आपण या कालावधीमध्ये जेवढी सेवा आपल्याकडनं घडेल तेवढं आपण रात्री अर्ध्या रात्री तर 1 आणि 2 वाजता तर उठून ह्या सेवेला प्रारंभ करणार नाहीयेत, पण ब्रह्ममुहूर्तावर समजा जेवढा लवकर डेलीपेक्षा थोडं लवकर, जेवढा लवकर आपल्याला उठता येईल तेवढा लवकर उठून आपण सर्वांनीच घरच्यांनी आणि खास करून महिलांनी उठून सर्व स्वच्छ करायचं आहे, स्वतःला स्वच्छ करायचं आहे, अंगण घरदार सगळं स्वच्छ करायचं आहे, सुंदर अशी रांगोळी काढायची आहे. फार रांगोळी मोठी येत नसेल कुणाला समजा तरीसुद्धा आपण रांगोळी म्हणजे रांगोळी काय तर लक्ष्मीची पावलं तर काढू शकतो, एवढं तर करू शकतो, हळदी कुंकू तर त्यावरती नाही का लावू शकतो, एवढं तर प्रत्येक गृहिणीला शक्य असतंच आणि येतच प्रत्येकीला. तर सुंदर अशी रांगोळी काढायची आहे, सडा वगैरे पाणी मारून किंवा फरशाचे असतील तर स्वच्छ 1-2 बकेट पाणी मारून झाडून घेऊन स्वच्छ पुसून घेऊन त्यावरती नंतर रांगोळी टाकू शकतो.
सूर्योदयाच्या आधी सूर्योदय होतोय तेव्हा त्या मुहूर्तावर जर तुम्ही तुळशीला पाणी घाला, दिवा अगरबत्ती लावा, तुळशीचे मंत्र बोला, यानेही नाही का. आणि त्यानंतर आपण जे जल असतं तेही आपल्या सगळ्या घरातल्या कानाकोपऱ्यामध्ये लावा, हे करा. आंघोळ करता वेळी उद्याच्या दिवसासाठी तरी आंघोळीमध्ये थोडंसं मीठ किंवा हळद टाका, याने सुद्धा नाही का पावित्र्य म्हणजे स्वतःला शुद्ध होतं. किंवा तुळशीचे थोडे पानं टाका, त्यात एक 4 पानं तुळशीचे टाकू शकता. म्हणजे जे जे नाही का शुभ मानतं आणि आपल्याला ज्यातून की असं तृप्त वाटतं किंवा स्वच्छ आणि सुंदर पवित्र वाटतं, त्या त्या गोष्टी आपण उद्या करू शकतो आणि करायच्या. शिवाय दुसऱ्या गोष्ट आहे की उद्याला कपडा कुठले घालायचे, कुठल्या रंगाचे कपडे घालायचे. तर मित्र आणि मैत्रिणींनो, उद्याला गुरुचा वार आहे, गुरुपौर्णिमा आहे आणि पिवळा रंग हा गुरूंचा मानलेला कलर आहे, शुभ रंग आहे गुरूंचा, पिवळा कलर आहे. त्यामुळे विषय असा आहे की गुरु पिवळा रंगाचे वस्त्र परिधान केल्याने अतिशय शुभ नाही का घडून येईल आयुष्यामध्ये, तुमच्या पुढच्या आयुष्यामध्ये. पिवळ्या रंगाचे वस्त्र उद्या परिधान करा. त्यानंतर जर शक्य झालंच तर मांसाहार पूर्णपणे टाळा, लसण कांदा हे सेवन करू नका. शिवाय वांगी, कोबी, भोपळा याही पदार्थाचं सेवन करू नका उद्याच्या दिवस. लाल रंगाची कुठलेही समजा पदार्थ असतील हे खाऊ नका. गाजर किंवा मसूर डाळ असे काही पदार्थ असतील ते ते शक्यतो उद्याला टाळा, जे की लाल कलरचे आहेत खाण्यामध्ये. भोपळा, काही भोपळे लाल पण असतात तर ते भोपळा पण नाही खायला पाहिजे उद्याचा दिवस. हे असे काही जे की नाही का पाळायचे दिवस आहे, जे जे पाळायचं ते पाळा. आणि राहिला विषय आता समजा ज्या भांड्यात आपण काही बनवणार आहेत तर सर्व स्वच्छ करा, गॅस किचन वगैरे सगळं स्वच्छ करा. कारण काही काही घरामध्ये सर्रास आता नाही का मांसाहार खाल्ला जातं. जेव्हा मांसाहार ज्यांच्या घरात होतं त्यांनी तरी आम्हाला असं वाटतं की ते सगळं स्वच्छ, अगदीच स्वच्छ केलेलं बरं राहील नाही का, कारण आपल्यालाही तसं पवित्र फील होईल आणि आपल्या आता येणारी समजा लक्ष्मी असेल, सुखसमृद्धी असेल, आरोग्य सगळं सगळं कसं आपल्याला त्या स्वच्छतेतून आपणच फळ भोगणार आहोत त्याचं चांगल्या पद्धतीचं. तर हे सगळं करून पहा, कारण हे सगळं केल्याने सर्व काही चांगलंच घडणार आहे, सर्व इच्छा पूर्ण होणार आहेत. पण ते केलं पाहिजे, करायलाच हवं. आणि दुसरी गोष्ट, आपल्या स्वामींच्या मंदिर असेल जवळ, स्वामींच्या मंदिरात जा, स्वामींची सेवा करा. परत आपलं नाही का ह्याचं असेल, दत्ताचं मंदिर असेल तिथं जा, तिथं एखादं नारळ किंवा आपलं औदुंबराचं झाड असेल त्या झाडाला फेऱ्या घाला, दोरा बांधून फेऱ्या घाला. औदुंबराच्या झाडाला सुद्धा पूजा करा. औदुंबराच्या झाडाची पूजा उद्या जर झाली, त्या झाडाला समजा तुम्ही एक नारळ जरी समर्पित केलं तरीसुद्धा तुमच्या आयुष्यात सर्वच्या सर्व अगदी नारळ कसं असतं, अगदी कणखर असतं, दगड म्हणजे नाही का वरून एकदम कणखर असतं, तसं दगडासारखं तुमचं आरोग्य राहील प्रत्येक घरातल्या मेंबरचं. तर तुम्हाला जे सेवा करता येतील, ज्याच्याने चांगलं फळ होईल मागेल, तुम्ही जे मागेल आणि तुम्ही ज्या सेवा करताल त्याचं सर्व सर्व फळ तुमच्याच पदरात पडणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला जेवढं शक्य असेल तेवढं तर करायलाच पाहिजे आणि कराच. तर मग मित्र आणि मैत्रिणींनो, उद्या ह्या सांगितलेल्या सर्व सेवा करा. मिळालेली माहिती कशी वाटली कमेंटद्वारे करा. व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट.